मी म्हणेल बाबासाहेब आंबेडकर, तुम्ही म्हणायचं अमर रहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
जय भीम. आज आपल्या महामानवाचा, महापुरुषांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन. त्यांचे विचार आपण प्रत्येकापर्यंत पोहोचवण्यासाठी जे प्रयत्न करत असतो त्याचाच भाग म्हणून आज बऱ्याच जणांना प्रश्न पडला असेल, आमच्या रवी भोकरेंनी असा कसा कार्यक्रम ठेवत असतात. ते दरवर्षी संगीताचा कार्यक्रम ठेवतात, कारण का या संगीताच्या, आता तुम्ही ऐकत होते, मी दोन ते तीन गीत इथं ऐकलेले आहेत. प्रत्येक गायकाच्या शब्दामधून बाबासाहेबांचे विचार आपल्या प्रत्येक नागरिकापर्यंत कसे पोहोचतील ही तळमळ त्याच्या. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा आज महापरिनिर्वाण दिन. या निमित्ताने आमचे मित्र रवी भोकरे यांचा हा संगीताचा कार्यक्रम, बाबासाहेबांचे विचार प्रत्येकापर्यंत पोहोचले पाहिजे, प्रत्येक समाजातील व्यक्तीपर्यंत, घरापर्यंत हे विचार पोहोचले पाहिजे, म्हणून त्यांचा हा प्रयत्न खूप उत्साहपूर्ण आहे आणि कौतुक करावं तेवढं कमी आहे. म्हणून त्यांच्या ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी सर्वांना म्हणजे एकच सांगू इच्छितो की बाबासाहेबांचे विचार हे आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी संविधानाचं वाचन करावं. आणि आता सध्या संविधानाचा पंच्याहत्तरावा अमृत महोत्सव आपण साजरा करत आहोत. या अमृत महोत्सवाच्या निमित्ताने आपल्या नांदेड जिल्ह्यातील सर्व शाळा असतील, वसतिगृह असतील किंवा विविध संस्था असतील, या ठिकाणी संविधानाच्या प्रास्ताविकेचं वाचन हे होत आहे आणि त्या निमित्ताने भाषण स्पर्धा असतील, वक्तृत्व स्पर्धा असतील, सांस्कृतिक कार्यक्रम असतील, हे सर्व आपण बाबासाहेबांना एक आदरांजली म्हणून आपण अर्पण या ठिकाणी करत आहोत.